सरका सरका बाजूला सरका.
विजय असो.
चला फास्ट फास्ट चला, फास्ट चला. हो, थोडं थोडं मागे.
का फास्ट चला म्हणते तो हो बाकी.
भैया भैया मागे भैया भैया.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा. अरे जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी
तिकडून एक संघ आला.
अरे युद्ध नको.
हो सर, बोला तुम्ही.
तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे युद्ध नको, युद्ध नको. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इथून जाऊ दे ना इथून.
युद्ध नको, युद्ध नको.
ओ भैया, एक मिनिट सर का.
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम.
हॅलो, हॅलो, हॅलो. बाबेसाहेबांना विनंती आहे की समता समितीला लाईनमध्ये उभा करून घ्यायचंय आणि मी थांबलं तर चालतंय. उपासकांनी सहकार्य करायचं समता समितीला.
सर्व सैनिकांनी तात्काळ लाईनमध्ये थांबून या या ठिकाणी पंचरंगी ध्वजाला मानवंदना द्यायची आहे.
पलीकडे जावा तिथं, पलीकडे जावा.
हॅलो हॅलो, या ठिकाणी सर्वप्रथम ध्वजारोहण होईल. ध्वजारोहण झाल्यानंतर समता सैन्य दलाची मानवंदना होईल. त्यानंतर त्रिशरण पंचशील या ठिकाणी भंतेजी देतील. पूज्य भंते बी संघपाल यांना विनंती आहे की समोर यायचंय. भंतेजी बी धम्मपाल, पूज्य भंते बी धम्मपाल यांना विनंती आहे की समोर यायचे. या ठिकाणी पंच पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण पूज्य भंते दयानंद थेरो व भारतीय बौद्ध महासभेचे बी धम्मपाल भंते यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
मागे या, माग भैया, मागे या. एका साईडला कुठं तर उभा.
जयंती समितीचे अध्यक्ष सुशील भाऊ चिकटे, भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष आशाताई चिकटे, राज्य संघटक प्राध्यापक बापूसाहेब गायकवाड, जयंती समितीचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
ब्रेक सावधान, ब्रेक विश्राम, ब्रेक सावधान, ब्रेक. धम्मध्वज को सलामी देंगे, सलामी दो. Break down, break break. Doctor Babasaheb Ambedkar को सलामी देंगे, सलामी दो. डाउन, ब्रेक विश्राम.
यानंतर यानंतर त्रिशरण पंचशील होईल, त्यानंतर धम्मध्वज वंदना होईल आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाची सूचना दिली जाईल. सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यासाठी हात जोडावं आणि सहभागी व्हावं.
ब्रेक सावधान.
सर, ते वायर जरा सोडा, वायर सोडा.
सर्व उपासकांना त्रिशरण पंचशील देण्यात येणार आहे. सर्वांनी हात जोडावे आणि उपासकांनी या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचे. प्रणाम करू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि,
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि,
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि,
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि,
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि,
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. संघ आपण सर्व.
चालू आहे की दोन मिनिट, एक मिनिट.
ते आता आलंय ना.
जय भीम. तथागत गौतम बुद्ध अ, पौर्णिमेनिमित्त शाक्य संघ लातूर, माता भीमाई ग्रुप, अ, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी संघटना लातूरच्या वतीने आज अ, आमच्या संघटनेच्या वतीने पाणी वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि सर्व आमचे सेवानिवृत्त कर्मचारी एकूण तीस कर्मचारी आहेत. तीस कर्मचाऱ्याच्या वतीने हे आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. जय भीम. जय भीम. तथागत गौतम बुद्ध अ, पौर्णिमेनिमित्त शाक्य संघ लातूर, माता भीमाई ग्रुप, अ, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी संघटना लातूरच्या वतीने आज अ, आमच्या संघटनेच्या वतीने पाणी वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि सर्व आमचे सेवानिवृत्त कर्मचारी एकूण तीस कर्मचारी आहेत. तीस कर्मचाऱ्याच्या वतीने हे आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. जय भीम.